नमस्कार मित्र हो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण बीटी कापसाचे एकात्मिक कीड व्यवस्थापन कसं करावयाचं याबद्दल सविस्तर माहिती घेऊयात. मित्र हो, कीड येऊ नये म्हणून जरी आपण बीटी कापसाची लागवड केलेली असली तरीसुद्धा बीटी कापूससुद्धा या किडीच्या तडाख्यातून सुटत नाही आणि रस शोषणाऱ्या किडी तसेच बोंडाळ्यांचा प्रादुर्भाव या बीटी कापसावर सुद्धा आपल्याला आढळून येतो. तर अशा या बीटी कापसावरती या बीटी कापसाचं एकात्मिक कीड व्यवस्थापन कसं करायचं, चला तर मग बघूयात थोडक्यात माहिती. तर पेरणीच्या वेळी आपण इमिडाक्लोप्रिडची इमिडाक्लोप्रिड सत्तर डब्ल्यू एस नऊ ग्रॅम किंवा कार्बोसल्फॉन पंचवीस डी एस साठ ग्रॅम प्रति किलो बियाण्यास चोळून बीजप्रक्रिया करावयाची आहे. तसेच या व्यतिरिक्त मिश्रपीक किंवा आंतरपीक म्हणून मूग, उडीद, सोयाबीन व तूर, तर सापळा पिके म्हणून मका, चवळी, ज्वारी, राळा, झेंडू यांची लागवड करावयाची आहे. बीटी कपाशीभोवती पाच टक्के बिगर बीटी बाणाची आवर्जून सापळा पीक म्हणून आपण लागवड करावयाची आहे. म्हणजे जरी किडींचा प्रादुर्भाव झाला तर सर्वप्रथम नॉन बीटी जी वाणं आहेत, बिगर बीटी जी वाणं आहेत त्या वाणांवरती आधी प्रादुर्भाव होईल आणि आपण मग वेळेवर त्यांचा बंदोबस्त करू शकू. तर पेरणीनंतर एकवीस ते तीस दिवसांनी रस शोषणाऱ्या किडींसाठी क्रायसोपाची अंडी पन्नास हजार प्रति हेक्टर क्षेत्रावरती सोडायची आहेत. तसेच पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी घ्यावयाची आहे. म्हणजेच पन्नास मिली निंबोळी अर्क दहा लिटर पाण्यात मिसळून त्याची फवारणी घ्यावयाची आहे. तर पिट्या ढेकून, पांढरी माशी, फुलकिडे, इतर रस शोषणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी फर्टिसिलियम लेकॅनी या बुरशीची चाळीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी घ्यावयाची आहे. तसंच पिठ्या ढेकणाचा जर मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव असेल तर या व्हिडिओच्या शेवटी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन पिठ्या ढेकणाचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं हे आपण त्या व्हिडिओमधून व्यवस्थित जाणून घ्या. तर शेंड्याळी व बोंडाळीसाठी दुसरी फवारणी ही पहिल्या फवारणीनंतर पंधरा ते एकवीस दिवसांनी करावयाची आहे. त्यासाठी बीटी कुर्सटाकी एक किलो प्रति हेक्टरवर फवारायचं आहे. तसंच ट्राय ट्रायकोडर्माची जी अंडी आहेत, सॉरी ट्रायकोग्रामाची अंडी ही दीड लक्ष किंवा दीड लाख अंडी प्रति हेक्टर क्षेत्रावरती सोडायची आहेत.
या व्यतिरिक्त फेरोमन सापळे आणि पक्षी थांबे शेतामध्ये लावायचे आहेत, जेणेकरून पक्षी त्या थांब्यावरती थांबतील आणि ज्या काही अळ्या दिसतील त्या अळ्या वेचून खातील. तर रस शोषणाऱ्या किडींसाठी तिसरी फवारणी ही दुसऱ्या फवारणीनंतर पंधरा ते एकवीस दिवसांनी करायची आहे. त्यासाठी बुफ्रोफेजिन पंचवीस एम सी वीस मिली किंवा फ्लोनिकॅमिड पन्नास डब्ल्यू जी दोन ग्रॅम किंवा डायफेन्युरॉन डायफेन्थ्युरॉन पन्नास डब्ल्यू पी बारा ग्रॅम हे यापैकी कुठलंही एक औषध दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची फवारणी घ्यावयाची आहे. आता सर्व प्रकारचे ज्या बोंडाळ्या आहेत त्यात अमेरिकन बोंडाळे असेल, गुलाबी बोंडाळे असेल किंवा शेंडेआळी असेल, याच्या नियंत्रणासाठी एच एन पी व्ही पाचशे एल ई प्रति हेक्टर क्षेत्रावरती फवारायचं आहे. तसंच रासायनिक औषधांमध्ये किंवा कीटकनाशकांमध्ये लॅमडा सायलोथ्रिन पाच टक्के प्रवाही आठ मिली किंवा स्पिनोसॅड पंचेचाळीस एस सी साडेतीन मिली किंवा प्रोफेनोफॉस पन्नास ई सी तीस मिली किंवा इंडोक्झाकार्ब पंधरा पॉईंट आठ ई सी दहा मिली किंवा क्लोरॅन्ट्रॉनिलिप्रोल पन अठरा पॉईंट पाच एस सी तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारायचं आहे. आत्ता सांगितलेल्या कीटकनाशकापैकी कुठलंही एक एकावेळी एकच कीटकनाशक फवारण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण बीटी कापसाचं एकात्मिक कीड व्यवस्थापन करून उत्पादनात वाढ करू शकता. मित्र, या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.